पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात बेकायदेशीर बॅनर्स, होर्डिंग्ज आणि फ्लेक्स हटवण्याची मोठी मोहीम सध्या जोरात सुरू आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहर पुन्हा एकदा बॅनर फ्री करण्याचा संकल्प प्रशासनाने केलाय. पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिकेने संयुक्त कारवाई करत अवघ्या 10 दिवसात तब्बल 25 हजारांहून अधिक बेकायदेशीर जाहिराती उतरवल्या आहेत. केवळ 24 ऑक्टोबर रोजीच 4200 बॅनर्स काढण्यात आले. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अहवालानुसार 27 ते 30 ऑक्टोबर दरम्यान 4246 बेकायदेशीर फ्लेक्स आणि किऑस्क हटवण्यात आले असून नियमभंग करणाऱ्यांकडून 1,20,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. आयुक्त श्रवण हर्डीकर यांनी घेतलेल्या आढावा बैठकीनंतर या मोहिमेला अधिक गती देण्यात आली आहे. पोलिसांच्या मदतीने सर्व अनधिकृत रचना हटवण्याचे स्पष्ट आदेश देखील देण्यात आले आहेत. प्रशासनाच्या आकडेवारीनुसार हटवण्यात आलेल्या फ्लेक्स आणि बॅनर्सपैकी जवळपास 70% बॅनर्स राजकीय स्वरूपाचे होते. काहींनी सणांच्या शुभेच्छा देण्यासाठी तर काहींनी स्वतःच्या प्रचारासाठी हे बॅनर्स लावले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वारंवार कार्यकर्त्यांना असे बेकायदेशीर बॅनर्स न लावण्याचे आवाहन केले असले तरीही प्रत्यक्षात नियमभंग सुरूच असल्याचे दिसत आहे. अजित पवार यांनी नुकत्याच घेतलेल्या पिंपरी चिंचवड दौऱ्यात नागरिकांनाही आवाहन केले आहे की अशा नियम मोडणाऱ्या उमेदवारांना पाठिंबा देऊ नका. दुसरीकडे काही रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मात्र प्रशासनावर टीका केली आहे. त्यांचा प्रश्न असा आहे की दिवाळीच्या काळात जेव्हा राजकीय शुभेच्छा बॅनर्सनी शहरं भरून गेली होती, तेव्हाच प्रशासनाने कारवाई का केली नाही? अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही मोहीम केवळ काही दिवसांची नसून ती आता अखंडपणे सुरू राहणार आहे. पोलिसांच्या सहकार्याने प्रत्येक चौक, प्रत्येक रस्ता बॅनरमुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवलं आहे. स्वच्छ आकाश, स्वच्छ शहर ही घोषणा आता प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न प्रशासन करतंय. एकंदरीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे आणि पिंपरी चिंचवड प्रशासनाने शहराची स्वच्छ प्रतिमा टिकवण्यासाठी ही मोहीम युद्धपातळीवर सुरू केली आहे. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.